Hello friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ठीक आहे, चला दिवसाची सुरुवात छान झाली आहे आणि जे काही होतं माझं ते आवरून झालं आहे. मी फ्रेश वगैरे झाले उठल्यानंतर. थोडीफार घरातली जी काही बेसिक काम होती ती सुद्धा करून झाली आहे. आणि आज जर आहे ना देव्हारा वगैरे क्लीन करायचा आहे मला, कारण जो काही आपण कळस वगैरे भरतो देव्हाऱ्याजवळचा, तर मी त्याचं मंगळवारी किंवा शुक्रवारी पाणी बदलवत असते. तर विचार चालू आहे की आज तेही जो काही कळस आहे तोही साफ करून घेऊ आणि देव्हाऱ्याजवळ पण थोडंफार क्लिनिंग करून घेऊ. तर ठीक आहे, आता एक 8-8:30 वाजले आहेत आणि माझं आवरून झालं आहे. सो आता मी जे काही आपली देवपूजा वगैरे आहे किंवा जे काही आपले देवारा आहे ते साफ करून घेते. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
तर ठीक आहे फ्रेंड्स, मी इथे आधी जे काही आपले देव वगैरे आहेत ना ते आपल्या देवतमांमध्ये काढून घेते आणि व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड करून घेतला आहे, कारण मग तेच तेच बघायला तुम्हालाही जरा बोर वाटेल. सो मी फास्ट फॉरवर्ड करून जे काही आहे गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर ठीक आहे, मी देव आपला कळसचा तांब्या, त्यानंतर देवतमान वगैरे सर्व काही ना काढून आणलं एका साईडला. आणि आता ते व्यवस्थित आपली भैया पावडर असते ना त्याच्यानेच मी नेहमी वॉश करत असते, कारण छानपैकी म्हणजे जे काही कुंकवाचे डाग वगैरे असतात ना ते त्याने इझिली जातात आणि छान वाटतात, म्हणजे असं नवीनच वाटतात आणलेले. तर ठीक आहे, मी आता थोडंफार आपल्या साबणाचा फेस वगैरे किंवा जे डिशवॉशर असतं ना त्याचं डिशवॉशरने थोडंफार फोम वगैरे करून घेते आणि थोडं भैया पावडर वगैरे लावून त्याच्याने ना ह्या गोष्टी ज्या आहे ना आपले देव घ्या किंवा कळस घ्या, म्हणजे तांब्या घ्या कळसाचा किंवा आपली देवतमान वगैरे, तर ही भांडी मी ना याच्यानेच क्लीन करत असते, छान निघतात आणि एकदम छान असं शाईन वगैरे करतात. तर आता मी इथे हे जे आहे ना ते देव वगैरे छानपैकी धुवून घेते. आणि होतं काय ना की मी दर मंगळवारी किंवा शुक्रवारी, जसं तुम्हाला मागे पण बोलली आहे, तर हे आपलं कळसचं पाणी चेंज करते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपलं हे नारळ वगैरे चेंज करून घेते. तर आता छानपैकी माझं देव वगैरे धुवून झाले, कळसला मस्तपैकी खाली जे गहू होते ना ते पण हे वातावरणामुळे ना खराब झाले होते, तर आज ते पण चेंज करून घेतले. आणि इथे परत कॅमेरा असा ॲडजस्ट झाला आहे की इथे दिसताना तुम्हाला उलटं दिसेल, बट मी उजव्या हातानेच जे काही पूजा वगैरे आहे ती करणार आहे. तर ठीक आहे, तर छान देवारा वगैरे क्लीन करून झाला होता, माझा कळस वगैरे पण भरून झाला होता आणि आता मस्त छान आरती वगैरे लावून घेतली आणि छान झाली देवपूजा.
तर ठीक आहे फ्रेंड्स, जी काही होती आपली देवपूजा वगैरे करून झाली आहे छानपैकी. आणि ऑलमोस्ट आता घरातल्याही बाकी गोष्टी आवरायच्या होत्या, कपडे वगैरे लावायचे होते मशीनला. सो त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आता ब्लॉग स्टार्ट करते. ऑलमोस्ट 12 वाजले आहे आणि आज अजूनही स्वयंपाक करायचा बाकी आहे. आज यांनी घरूनच काम घेतलं आहे, सो मला स्वयंपाकाची सकाळी काही गडबड नव्हती. तर ठीक आहे, आता जे काही आहे ते स्वयंपाकाला घेते मी. स्वयंपाकात आज बनवायचं आहे पीठ मिरची आणि पोळी.
तर ठीक आहे, आता पीठ मिरचीची जी काही रेसिपी वगैरे आहे ते मला काही जमत नव्हतं, सो मी आईला विचारून त्या गोष्टी फॉलो करून बनवणार आहे. सो ती सुद्धा गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हीही पीठ मिरची किंवा जे काही तुमच्याकडे याला कदाचित वेगळं सुद्धा नाव असेल तर ही भरलेली मिरची वगैरे ह्याच पद्धतीने बनवतात किंवा दुसऱ्या पद्धतीने बनवतात, मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, चला आता आपण जे काही आहे ते स्वयंपाक बनवायला घेऊ.
तर ठीक आहे फ्रेंड्स, जी काही भरलेली मिरची आहे किंवा पीठ मिरची आहे, आमच्याकडे तिला पीठ मिरची बोललं जातं, तर तिची रेसिपी एकदमच सिम्पल आहे. सो ठीक आहे, मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करते कारण खूप बेसिक रेसिपी असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करून ही रेसिपी तुम्हाला एक्सप्लेन करते आहे. सो याच्यासाठी जी काही आपली जाड मिरची असते ना ती तुम्ही तुमच्या क्वांटिटीच्या हिशोबाने घेऊ शकता. इथे मी 4 ते 5 मोठ्या ज्या काही जाड मिरच्या असतात त्या घेऊन घेतल्या होत्या. त्यानंतर त्या आतून चिरून घेतल्या आणि त्यांच्यामध्ये छानपैकी मी असं व्यवस्थित बऱ्यापैकी मीठ भरून घेतलं. आणि ह्या सगळ्या मिरच्या आता मी आहे ना तेल टाकून आधी कढईत किंवा तुम्ही हे पॅनवर पण करू शकता ही रेसिपी, मी इथे कढईतच करणार आहे. तर कढईत तेल वगैरे घालून मी तेल छान गरम झाल्यावर ह्या ज्या मिरच्या होत्या ना त्या छानपैकी फ्राय करून घेतल्या. म्हणजे जोपर्यंत त्या व्यवस्थित मऊ वगैरे होतात तोपर्यंत तुम्ही झाकण ठेवून पण त्या चांगल्या शिजवून घेऊ शकता आहे, कारण ते जेव्हा तुम्ही खाणार ना तर त्यावेळी ते सॉफ्ट लागतील, कारण ह्या मिरचीचं जे साल असतं ना ते बऱ्यापैकी जाड असतं. तर ठीक आहे, इकडे मी ती मिरची वगैरे जी आहे ना ती तेलात छानपैकी फ्राय करून घेते आणि ती ज्या याच्यात डीप करायची म्हणजे पिठामध्ये डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात लाल चटणी टाकली आहे कारण मिरच्या तिखट नसतात म्हणून मग थोडी लाल चटणी घालू आपण या पिठात. आणि मीठ ऑलरेडी मिरचीला लावलेलं होतं म्हणून मीठ पण मी याच्यात कमीच टाकलं आहे. त्यानंतर डाळीच्या पिठामध्ये आपण लाल मिरची, हळद पावडर आणि जे काही आपलं धनेपूड असते किंवा धने जिरे पूड असते ना तर ते टाकून घेतलं आहे. आणि छान असं म्हणजे खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, बारीक चिरून कोथिंबीर टाकून हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. ठीक आहे, जोपर्यंत मी हे पीठ वगैरे मिक्स करत होती तोपर्यंत छान अशा आपल्या मिरच्यासुद्धा फ्राय झालेल्या होत्या. आणि अशा काही पद्धतीने मिरच्या फ्राय करून घेतल्यानंतर त्या गरम होत्या म्हणून मग मी साईडला काढून घेतल्या आणि गार होऊ देणं इतका वेळ नव्हता माझ्याकडे. सो मी पटकन जे काही होतं आपला स्पूनने त्या मिरच्या व्यवस्थित त्या पिठामध्ये डीप करून घेतल्या. आणि जसं आपण भजे वगैरे काढतो ना, मी तेल अजून ॲड केलेलं आहे याच्यात, कारण या मिरचींना बऱ्यापैकी जास्त तेल लागतं. सो छानपैकी असं मिक्स करून घेतलं या पिठामध्ये मिरच्या आणि व्यवस्थित असं सेपरेट सगळं एकाला एक लागून छान असं तेलात डीप करून घेतल्या. आणि आता यांना आहे ना व्यवस्थित आपण एक असतं ना थोडं क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर जे काही पीठ वगैरे लावून त्या मिरच्या होत्या मी छान असं तेलात टाकून दिल्या. आणि आता बघू शकता या खालची बाजू आहे ना थोडी क्रिस्पी झाली ना की मग त्याला अलटून पलटून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. खरं तर इकडे थोडंसं माझ्याकडून मिरचीचं पीठ वगैरे बाहेर निघतंय, मी फर्स्ट टाईम ट्राय करते. सो अशा काही पद्धतीने झाल्या होत्या या मिरच्या. त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं, स्वतःचंच व्लॉग बघून आम्ही जेवण वगैरे केलं. त्यानंतर आज लिटरली 2 वाजले होते आणि माझ्या घरातली बरीचशी कामं आवरायची बाकी होती. सो आज मी 2 वाजता फरशी वगैरे पुसली आणि जे काही घरातल्या गोष्टी होत्या त्या केल्या, कारण आज सकाळी उठल्यानंतर मी देवारा वगैरे साफ करायला घेतला होता. सो बऱ्यापैकी लेट झालेलं होतं. आणि फायनली इथे माझं सर्व काम आवरून झाल्याचा आनंद तुम्ही बघू शकताय. तर ठीक आहे, आता मी जे काही माझं व्हिडिओ वगैरे एडिट करायचं आहे ते करून घेते.
सो फ्रेंड्स, आता रात्रीचे 11 सव्वा 11 झाले आहे आणि झालं असं की मी दुपारनंतर ब्लॉग काही शूट नाही केला, कारण दुपारी आवरायला बऱ्यापैकी लेट झालं होतं आणि मी विचार केला की ठीक आहे थोडा वेळ झोपून वगैरे आराम वगैरे करून इव्हिनिंगला व्लॉग स्टार्ट करू. पण झालं असं की बाप्पाची आरती संध्याकाळी झाली, म्हणजे 7 वाजेपासून खाली जोरात लाऊडस्पीकर वगैरे सुरू होते आणि त्यामुळे मला काहीच शूट करता आलं नाही, कारण आपल्या म्हणजे अगदी गॅलरीच्या बाहेरच आहे ते, म्हणून आवाज खूप जास्त असतो. आणि मी जे काही मी एक दोन वेळा ट्राय पण केलं की ठीक आहे मी शूट करून बघू किंवा काय, बट ते नव्हतं होत, म्हणजे माझा आवाजच येत नव्हता क्लिअर आणि जो काही बाहेरचा आवाज होता ना तर तो खूप जास्त येत होता. मग त्याच्यामुळे मे बी कॉपीराईट वगैरे पण येऊ शकतो आहे व्हिडिओला. सो मी ते काही केलं नाही. आणि आता रात्रीचे 11 सव्वा 11 झालेले आहेत, तर आत्ता कुठे ते गोष्टी बंद झाल्या आहेत. जे काही I think डान्सचा प्रोग्राम होता आज, सो ते झाल्यानंतर मी व्लॉग आता स्टार्ट करते आहे. आणि मला वाटलं की ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण होतं असं की दिवसभराचं जे काही शूट असतं ते एकाच वेळी एडिट वगैरे करून मी दुसऱ्या दिवशी अपलोड करत असते. बट आता मला असं काहीतरी करावं लागेल की इव्हिनिंगपर्यंतच मला शूट घेऊन ते अपलोड वगैरे करावं लागत जाईल, कारण नंतर हे 8-10 दिवस वगैरे खूप आवाज असेल तो ते मला जमणार नाही आहे. त्यामुळे विचार केला की आत्ता तरी म्हणजे 11 सव्वा 11 वाजता ब्लॉग स्टार्ट केला आहे मी आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू आणि आजचा ब्लॉग एंड करू. तर ठीक आहे फ्रेंड्स, असा काहीसा होता आपला आजचा ब्लॉग, ज्याच्यात मी बऱ्यापैकी माझं दुपारपर्यंत जे काही रुटीन होतं ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि ठीक आहे, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे काही माझे नवनवीन व्हिडिओज येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Thank you so much for watching. Bye.